आपण इथे बघतोय गुळाचे छान खरपूस खमंग पोळ्या आपल्याला दिसतायत. रवा, मैदा, बेसन न वापरता सर्व टिप्ससहित अतिशय सुंदर पोळ्या कशा करायच्या आपण बघतोय. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपण इथे खोबऱ्याचा खीस हा 2 चमचे भाजून घेतलेला आहे. तसंच आपण त्यामध्ये बेसन पीठ 2 चमचे भाजून घेतलेलं आहे. अर्धी वाटी तीळ आपण छान भाजून घेऊन त्याचीही पूड केलेली आहे. शेंगदाणेही छान भाजून त्याचं कूट आपण यामध्ये घातलेलं आहे. हे सगळं एकत्र करून आपण मिक्सरमधून बारीक वाटायचं आहे. याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. इथे आपण बघतोय गव्हाची कणिक भिजवलेली आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा मैदा वगैरे न वापरता साधी आपली नेहमीचीच पोळ्याची कणिक इथे भिजवली आहे. एका फुलक्यासाठी जेवढी कणिक घेतो तेवढी इथे घेतलेली आहे. एक छोटी लाटी आपल्याला सुरुवातीला लाटायची आहे. इथे कोणताही मैदा, बेसन वगैरे वापरलेलं नाही आहे. गव्हाचं पीठच इथे लावायचं आहे. आता आपण छोटीशी पुरी लाटायची आहे. सुरुवातीला नेहमीच्या फुलक्या एवढीच आपण इथे कणिक घेतलेली आहे. आपण इथे बघतोय छोटीशी पुरी आता लाटलेली आहे. आता यामध्ये 2 चमचे आपण सारण घालणार आहोत. हे सारण आपण मिक्सरमधनं बारीक छान केल्यामुळे इथे आपल्याला गुळाची पोळी करायला सोपी जाते. आता सारण भरल्यानंतर आपण मोदक बनवतो त्याच पद्धतीने हे सारण आपण बंद करून घेणार आहोत. त्या लाटीमध्ये मोदक करतो त्याच पद्धतीने आपण लाटीमध्ये सारण भरतो आहोत. बाजूच्या कडा एकत्र करून त्या मोदकाप्रमाणे सगळ्या बंद करायच्या आहेत. अशा पद्धतीने केल्यामुळे आपली गुळाची पोळी कधीच फुटत नाही, त्यातील सारण कधीच बाहेर येत नाही. साठी आपण मैदाही इथे वापरत नाही आहे. लाटी हातात धरूनही तुम्ही अशा पद्धतीने मोदक बनवू शकता. सगळ्या बाजूनी या मोदकाच्या कडा एकत्र करून बंद करायच्या आहेत. आता हा आपला मोदक बनलेला आहे. यामध्ये वरती जे जास्त कणिक शिल्लक आहे ती आपण काढून टाकायची आहे. दोन्ही बाजूनी अतिशय छान आपलं सारण भरलं गेलेलं आहे, आपण बघू शकतो. आता याला दोन्ही बाजूनी गव्हाचं पीठ लावलेलं आहे.
आता हे गव्हाचं पीठ लावल्यानंतर लगेचच लाटायला घ्यायचं नाही आहे. बोटांनी पूर्ण सगळ्या बाजूनी थोडं थोडं दाबत दाबत गोल करायचं आहे. यामुळे आपलं सारण सगळ्या बाजूनी अगदी कोपऱ्यापर्यंत पोळीमध्ये आतमध्ये पसरतं. यामुळे पोळीच्या कडा ज्या आहेत त्या देखील सारणाने पूर्ण भरलेल्या राहतात. आता यानंतर आपण थोडंसं गव्हाचं पीठ दोन्ही बाजूनी लावून घ्यायचं आहे. यामुळे आपली गुळाची पोळी लाटताना खाली चिकटत नाही पोळपाटाला. आता यानंतर आपली गुळाची पोळी आपण छान लाटून घ्यायची आहे. ही बघा, एवढी छान मोठी आपली पोळी झाली आहे. आपण इथे बघतोय पातळ छान अशी मोठी पोळी, गुळाची पोळी आपली तयार झालेली आहे लाटून. आता ही लाटलेली पोळी आपण तव्यावरती घेतोय. आपण इथे सुरुवातीला गॅस स्लो टू मीडियमच ठेवलेला आहे. गुळाच्या पोळीवरती छान तूप घालायचं आहे, ज्यामुळे पोळी छान भाजली जाते. आता दुसऱ्या बाजूलाही याच पद्धतीने थोडंसं तूप घालायचं आहे. दोन्ही बाजूनी तूप घातल्यानंतर आपली गुळाची पोळी छान फुगतीये, त्याला छान पापुद्रेही सुटतायत. पोळी भाजताना नेहमी उलटणं हे घ्यायचं असतं, कारण गूळ अतिशय गरम असतो. हे बघा, आपण इथे बघतोय आपली छान गुळाची पोळी मस्त फुगलेली दिसतीये. आता गुळाची पोळीची दुसरी बाजूही छान भाजून घ्यायची आहे. अतिशय खरपूस खमंग पोळी आपल्याला दिसतीये गुळाची. आपलं सारण कुठेही बाहेर आलेलं नाहीये पोळीतून. आपण येथे रवा, मैदा, बेसन असे कुठलंही न वापरता साध्या कणकेपासनं आपण छान गुळाची पोळी खरपूस खमंग बनवलेली आहे. सारण भरताना मोदकाप्रमाणेच सारण भरायचं आहे, त्यामुळे आपलं सारण बाहेर येत नाही. सारणामध्ये थोडंसं खोबरं आपण भाजून मिक्सरमधनं फिरवून त्याची पूड घालायची आहे, त्यामुळे आपली पोळी खरपूस खमंग होते. गुळाची पोळी भाजताना नेहमी उलटणं घ्यायचं, ज्यामुळे गूळ गरम असल्यामुळे आपल्याला उलटवायला सोपं जातं. इथे आपण बघू शकतो आपल्या गुळाच्या पोळीला छान पापुद्रे सुटलेले आहेत.
सारण भरल्यानंतर गुळाचीपोळी करताना सगळ्या बाजूनी लाटी दाबून घ्यायची आहे, ज्यामुळे आतलं सारण हे अगदी कडेपर्यंत आतमध्ये सगळीकडे पसरतं. या टिप्सप्रमाणे तुम्ही देखील गुळाचीपोळी करून बघा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. Thanks for watching.